जरा असं भीती वाटते.
अच्छा.
तर मी तुम्हाला सांगते, माझा खूप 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 मोठं काम स्वामींनी माझं आज केलेलं आहे.
हां हां, बोला ना.
माझ्या मुलाबद्दल मी प्रश्न टाकला होता, डायबिटीस आहे म्हणून त्याला, 12 वर्षाचा आहे तो.
काय केलं ताई? अच्छा. हो का?
तर हो, आणि त्याला दिवसातून 4 इंजेक्शन होती.
ओ. हां हां.
आत्ताच मी हॉस्पिटलमधून जाऊन आले नाही का, तर त्याची 2 इंजेक्शन बंद झाली आणि त्याची शुगर एकदम नॉर्मल आहे आता, तो आपल्यासारखा म्हणजे.
अच्छा. हां. वाव, खूप छान ताई.
हां हो ना, 4 महिन्यात म्हणे मला मी दादांनी दिलेल्या सर्व सेवा केल्या, म्हणजे पूर्ण केल्या त्यांनी जेवढ्या सेवा.
खूप छान. रुद्रपाठ चालू आहे ना?
हा, मी पहिल्या दिवसापासून रुद्रपाठाची सेवा करते आणि फक्त पिरियडच्या ज्या 4 दिवस 5 दिवस मी करत नाही, बाकी मी सगळे दिवस अटेंड केले.
वाव, व्हेरी नाईस.
आणि ते रुद्रतीर्थच देते त्याला फक्त, त्याची कसलीच औषधं चालू नाही, फक्त इन्सुलिन चालू होतं त्याला.
खूप छान ताई.
आणि ते इन्सुलिन पण खूप खूप कमी, म्हणजे 17 युनिटवरनं आता फक्त 4 युनिट देते मी त्याला.
अरे वा, खूप छान ताई.
हा, आज खूप खूप म्हणजे मला खूप.
हे सर्व बंद पण होईल, तुम्ही फक्त चालू ठेवा रुद्रतीर्थ.
हो हो हो, मी
आता 121 दिवस पूर्ण होऊ द्या, नंतर बघा.
हो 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 हो. आणि दादांचे पण खूप खूप धन्यवाद, त्यांनी मला जी सेवा दिली आणि त्यांनीच कंप्लीट करून घेतली माझ्याकडनं सेवा. आणि तिने गुरुचरित्र पारायण केली आणि सगळं जे सांगितलं तेवढं करते, त्याचं कर्पूर होम वगैरे सगळं करते. खूप छान अनुभव आला.
अच्छा.
आणि ह्याच्या अगोदर पण मला खूप अनुभव आले, पण मी ठरवलं होतं की जेव्हा माझे स्वामी माझ्या मुलाबद्दल छान रिपोर्ट देतील त्याच वेळेस मी माझा अनुभव शेअर करणार सगळे.
हां हां हां.
काय ह्याच्या अगोदर माझ्या दिव्यामध्ये ओम आला होता, मी तुम्हाला फोटो पाठवला होता.
खूप छान. हो हो हो, खूप छान, बघितले होते ते पण.
हा, आणि हा, आणि चंद्र आला होता, परत ओम आला होता, परत एकदा माझ्याकडे नैवेद्य पण स्वामींनी ग्रहण केला होता अजून.
हां हां. हो ना.
हो, आणि इंजेक्शनची त्याला रिॲक्शन आली होती मांड्यांवरती दोन्ही पण.
हां हां.
त्यावेळेस मी रुद्र तीर्थ पूर्ण त्याच्या पायाला चोळलं होतं. आदल्या ज्या दिवशी आली होती ना त्याला सगळे असे लाल लाल पुरळ आले होते दोन्ही मांड्यांना. तर मी रुद्रपाठ करून ते पायाला त्याच्या चोळलं होतं.
वाव. हां.
तर ते दुसऱ्या दिवशी सकाळी पाहिलं तर काहीच राहिलं नव्हतं त्याचं.
ओ, छान.
खूप मला इतके अनुभव आले, छोटे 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 इतके अनुभव दिले स्वामींनी. पण मी ठरवलं होतं की माझं ज्यावेळेस माझ्या मुलाचे इंजेक्शन बंद होतील ना त्यावेळेस मी नक्की नक्की स्वामींनी तर माझे सगळे अनुभव शेअर करणार आहे.
खूप छान ताई, खूपच छान अनुभव आहे.
<laughs> हां, तुम्ही माझा एवढा अनुभव तेवढा आज
यूट्यूबवर पण शेअर करा तुम्ही, मी ते ताईंचे नंबर पाठवते तुम्हाला, तर यूट्यूबवर शेअर करा.
हां, बरं बरं
ते ताई तुमच्याशी फोनवरच बोलते म्हणजे.
बरं बरं, चालेल चालेल.
ठीक आहे.
हो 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 हो.
हां चालेल, मी त्यांना सांगते. हां ते बोलते तुम्हाला. तुमचे नाव ताई?
वंदना कळंबे.
वंदना कळंबे ताई. हां ओके, ठीक आहे ताई.
हो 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 हो.
हां चालेल. हां, श्री स्वामी समर्थ.
हां हां, आणि जरी आता आज रुद्रपाठामध्ये जरी तुम्ही सांगितलं माझ्यातर्फे तुम्ही अनुभव तरी चालेल ताई.
हो.
कसं दुसऱ्यांना पण हे होतं ना त्याचं जरासं नाही का.
हां, सांगते मी, सांगते. पण भीती नाही वाटायची ताई, म्हणजे असं डरायचं नाही. तुम्ही स्वतः पण सांगितले ना तरी पण चालेल.
हो.
मी पण असतेच ना तिथे.
बरं बरं.
हां, तर सांगा.
हो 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 हो.
हां, म्हणजे अशा मतलब आप ऐसे जैसे बोल रहे हैं वैसे वो अनुभव में भी बोलिए.
हो हो. हां.
वहाँ भी आपसे ऐसे ही बात की जाती है.
बरं.
वहाँ पे कोई ऐसा कुछ नहीं होता है, बस वो भी सबके सामने आप सुन रहे होते हैं, बस वो ऐसा होता है.
हां हां. हं, हं. बरं बरं बरं. बोलेल बोलेल.
हां, मी पण सांगतील. हां, तुम्ही पण सांगा.
हां हां हां.
हां, ठीक आहे ताई. हां, चालेल.
हो हो हो. ठीक आहे.
खूप छान अनुभव तुमचा.
हो.
स्वामी सर्व इच्छा पूर्ण करो तुम्हारी <laughs> तुमची.
हो हो. श्री स्वामी. म्हणजे माझे खूप माझा नवस फेडायचा राहिला होता ताई. मी स्वामी मार्गामध्ये मिटिंगला मी पहिल्याच दिवशी माझ्या
हो का? आता नवस असेल तर पूर्ण करा आधी.
नाही केला, स्वामींनीच करून घेतला. पहिल्याच दिवशी मिटिंग अटेंड झाले, लगेच 2 दिवसात स्वामींनी मला तुळजापूरला नेलं, अक्कलकोटला नेलं, माझे नवस पण पूर्ण करून घेतले काय.
हो का? हां. खूप छान.
आणि माझे ध्यासाचं पारायण वगैरे पण व्यवस्थित झाले काय.
खूप छान ताई. हां, छान छान छान.
खूप छान अनुभव आहेत मला. हो हो.
छान छान ताई. <laughs> हां, ठीक आहे.
हो हो.
श्री स्वामी समर्थ ताई.
हो.
हां.
श्री स्वामी समर्थ.